महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांची वेळ घेऊन देखील मनपा आयुक्त जागेवर नसल्याने निवेदन देण्यासाठी आलेल्या शिष्टमंडळाने राजीव गांधी भवनाच्या पायऱ्यांवर ठिय्या दिल्याने काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिक शहर विविध समस्यांनी ग्रासलेले असून शहराच्या अवतीभोवती रस्त्यांना मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. तसेच पंचवटीकरांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. एकीकडे मागील वर्षी लाखो रुपयांचे टेंडर काढून खड्डे बुजवण्यात आली होती, मात्र रस्ते तसेच खड्डेमय अवस्थेत आहेत. तर लाखो रुपयांचा खर्च नवीन जलवाहिन्या आणि पाण्याच्या टाक्यांवर करण्यात आलेला असताना देखील पंचवटीकरांचा पाण्याचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. अशातच आडगाव ते म्हसरूळ रस्त्यालगत असणारी पोलीस हाऊसिंग सोसायटी ही तीनशे पोलीस कुटुंबियांची वसाहत असून सुमारे पंधराशे लोक तेथे राहत आहेत. तेथील रहिवाशांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत असून धुणी भांडी करण्यासाठी बाजूला असणाऱ्या पाटावर जावे लागत आहे. दिवसभर आपली ड्युटी बजावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना रात्री अपरात्री यावे लागत असून सदरील रस्त्यावर पथदीप देखील नसल्याने पोलीस कर्मचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनाच अशा प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने त्यांचे मनोबल कमी होण्याची शक्यता असून सदरील ठिकाणी त्वरित पाणी पुरवठा करण्यात यावा. सदरील ठिकाणी शक्य असल्यास बोअरवेल करण्यात यावेत. रस्त्यांना पथदीप बसविण्यात यावेत. म्हसरूळ ते आडगाव हा रस्ता मोठ्या प्रमाणावर मृत्यूचा सापळा बनला असून देखील देशमुख चौक येथे गतिरोधक टाकण्यात यावेत आदी मागण्यांचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मनपा अतिरिक्त आयुक्त चौधरी यांना दिले. यावेळी सचिन आहेर, चंद्रकांत भोईर, रमेश चव्हाण, सुरेश चव्हाण, रामचंद्र ढोले, सागर निकम, सय्यद सर, बैसाने, दीपेश इंडवे, मंगेश खंदारे, गवारे, योगिता बोरिला, मंगल भोई, सपना राऊत आदी उपस्थित होते.